सख्या रे भाग 14. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सख्या रे या कथेला तुमचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे, त्यासाठी सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चॅनलवरती कोणी नवीन जॉईन झाले असतील आणि ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केले नाही त्यांनी कृपया चॅनलला लगेचच न विसरता सबस्क्राईब करा ही विनंती. वेद बेडरूममधून बाहेर पडतो आणि विचार करत असतो, काय बोलत होती ही जान? ती बोलत होती, आत्तापर्यंत माझं आणि सागरचं लग्न होऊन मी त्याची बायको असते, पण तुझ्यामुळे आमचं लग्न होता होता अर्धवट राहिलं. ती किती त्या सागरची काळजी करत होती. तिचं असं सागरची काळजी करणं वेदला आवडत नव्हतं, त्यामुळे तो आणखीनच तिच्यावर रागवत होता. मला असंही म्हणत होती की ती मला या वेदला म्हणते, त्याला काही झाले तर सोडणार नाही मी तुला. ती इतक्या उद्धटपणे माझ्याशी बोलूच कसं शकते? या अगोदर मी तिला सांगितलं होतं माझ्याशी नीट अदबीने बोलायचं, आणि ती बोलतही होती. त्याच्यासाठी तिने माझी या वेद सरदेशमुखची कॉलर पकडली. या आधी जेव्हा मी तिला काम कर असं सांगितलं होतं तेव्हा ती मला बोलली होती की मी तुझी बायको नाही. करेक्ट, मला परफेक्ट आठवत आहे ती काय बोलली की मी तुझी बायको नाही. येस, आता तुला मला दाखवावेच लागेल की कोणाची बायको झाल्यावर बायकोने कसं ट्रीट करायचं असतं ते नवऱ्याबरोबर. त्या गुंड प्रवृत्ती असलेल्या सागरसाठी ती माझ्याशी पंगा घेते. तू चूक केलीस, नुसती चूकच नाही तर खूप मोठा गुन्हा केला आहेस माझी कॉलर पकडून. त्याची शिक्षा तर तुला नक्कीच मिळणार. जस्ट वेट अँड वॉच जान. आणि तो गालातच हसतो. या वेद सरदेशमुखच्या कॉलरचं तर सोडाच, त्याच्यासमोर नजर वर करूनही कोणी बोललं नाही. आणि तुझी एवढी हिंमत, आहेस कोण तू? तुझी ओळख फक्त एवढीच आहे गृहमंत्र्यांची मुलगी म्हणून, त्या पलीकडे काही नाही. वेद आता त्याचा जिवलग सखा अरुणला कॉल करतो. समोरून अरुण, हॅलो, बोल ना, काय झाले? वेद बोलतो, मला उद्याच लग्न करायचे आहे. अरुण किंचाळत बोलतो, व्हॉट? हे काय नवीन आता? म्हणजे तू लग्न करतोस ते चांगलेच आहे, पण उद्याच कसं शक्य आहे ते इतक्या घाईत? या वेदने ठरवलं तर सर्व काही शक्य आहे. तुला मला मदत करायला जमत नसेल तर तसं सांग.
त्यावर अरुण बोलतो, नाही नाही यार, हे काय बोलतो तू? कधीही अमावस्या पौर्णिमेला बोलावलंस तरी हा तुझा जिवलग सखा अरुण तुझ्या सेवेसाठी हमेशा तत्पर आहे. मी फक्त एवढंच बोलतोय की थोडं थांब, सबर कर यार, आपण व्यवस्थित प्लॅनिंग करून धूमधडाक्यात तुझं लग्न लावूयात. वेद त्याच्या भारदस्त आवाजात, झाले तुझे की अजून काही शिल्लक आहे? नाही असेल तर तूच बोल, बोलत राहा, मी फक्त ऐकतो. त्यावर अरुण बोलतो, सॉरी यार, बोल आता तू, एनिथिंग सिरियस मॅटर? वेद बोलतो, नो नथिंग, बस मला उद्याच लग्न करायचे आहे. तू आहेस ना माझ्यासोबत? तू करशील ना मला हेल्प? अरुण बोलतो, ऑफकोर्स, काय यार, हे काय विचारणं झालं? वेद बोलतो, गुड. वकील मॅरेज सर्टिफिकेटचं बघ, तसेच नववधूसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू तुझी वाईफ मेघना तिला तिच्या पार्लरमधून अरेंज करायला सांग. तिचं पेमेंट किती ते कळव मला, मी पे करतो. सर्व तयारी करूनच फार्म हाऊसवर ये. अरुण बोलतो, ओके. अरे पण तू सांगितलेच नाहीस की नवरी मुलगी कोण आहे ते. तू कोणाबरोबर लग्न करणार आहेस मला तरी कळू देत. कोण आहे ती खुश नशीबवाली जिच्यासोबत माझा सखा लग्न करणार आहे? ही ती तर नाही ना जिच्यामुळे तू ऑफिसमध्ये त्या दिवशी डिस्टर्ब होतास? वेद बोलतो, रुक यार, जरा सबर कर, एवढी कसली घाई आहे तुला? येशील ना उद्या तेव्हाच बघ. हे माझं सिक्रेट आहे आणि तुझ्यासाठी सरप्राईज. गुड नाईट बोलून वेद कॉल कट करतो. वेदची बेडरूममध्ये जाण्याची इच्छा नसते, उगाचच पुन्हा वाद नको म्हणून तो बेडरूममध्ये जाणे टाळतो. काका येऊन वेदला विचारतात, वेद बेटा जेवून घ्या. वेदला इतका ड्रामा झाल्यावर आता काही खाण्याची बिलकुल इच्छा नसते. तो उगीचच काकांना खोटं खोटं बोलतो, काका तुम्ही जेवून घ्या, माझे जेवण झाले आहे, मी येताना बाहेरून जेवून आलो आहे. त्या मुलीला जेवण दिले? वेद काकांना विचारतो. म्हणजे जान्हवीला म्हणायचे असते त्याला. काका नाही बोलतात. काका टाईम किती झाला, पटकन नेऊन द्या जेवण तिला. काका हो मध्ये मान हलवून तिथून निघून जातात. बघितलं ना सर्वांनी, एवढे होऊन पण जान्हवीला जेवण नेऊन द्या हे सांगायला वेद विसरला नाही. वेदला किती काळजी आहे जानूची, तो तिची काळजी करत असतो, पण त्याला स्वतःला तरी माहिती आहे का तो तिची काळजी का करतो ते? असो. वेद आता हॉलमध्ये सोफ्यावर झोपतो. इकडे बेडरूममध्ये जान्हवी वेद बाहेर निघून गेल्यानंतर ज्या जागी उभी असते त्या जागेवरच तशीच खाली गुडघ्यावर बसते.
तिच्याही डोक्यात विचारांचं सत्र चालू असतं. हे आता झाले ते काय होते? काही तासांपूर्वी मी त्याचाच विचार करत होती की हा किती चांगला आहे म्हणून, पण प्रत्यक्षात तसे नाही. पाहिलेस ना जानू, किती क्रूर भाव होते त्याच्या चेहऱ्यावर, अगदी राक्षसासारखे. लोक म्हणतात जसं दिसतं तसं नसतं, ते काही खोटं नाही. हा पण जसा दिसतोय तसा नाहीये. आतून बाहेरून क्रूर आहे. तिच्या डोळ्यात गंगा यमुना वाहत असतात. त्या काही थांबायचं नावच घेत नव्हत्या. ती खूप काही विचार करतच असते. तेवढ्यात काका तिला जेवण घेऊन येतात. काका इतकेच बोलतात, जेवण आणले आहे जानू, जेवून घे लवकर. त्या पलीकडे काही न बोलता निघून जातात. कदाचित काकांना दोघांमध्ये काहीतरी झाले असेल याचा अंदाज आलाच असेल, म्हणूनच आता काही न बोललेले उत्तम असे समजून ते निघून जातात. जान्हवी फक्त तिच्या निरागस डोळ्यांनी येणाऱ्या आणि लगेच निघून जाणाऱ्या काकांकडे पाहत होती. ती ढोपरावर बसलेली. त्याला आता खूप वेळ झाला होता, त्यामुळे तिचे पाय दुखायला लागले होते. आई गं म्हणून ती कशीबशी स्वतःला सावरत उठते. रडून रडून चेहरा चिकचिकीत झाला होता. ती तशीच फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये जाते. थंड पाण्याने ती चेहरा धुते, त्यामुळे पहिल्यापेक्षा बेटर फील करते ती. थोडं बरं वाटतं तिला. त्यानंतर ती जेवून देखील घेते. कारण जगात कितीही काही उलथापालथ झाली तरी, जग इकडचे तिकडे झाले तरी जान्हवीच्या भुकेवर त्याचा परिणाम होत नव्हता. कारण तिचा भुकेवर कंट्रोल नव्हता. लंच डिनरमध्ये थोडं का होईना पण तिला जेवण लागायचेच. काही न खाता नुसती उपाशी राहिली तर तिला झोपच येणार नाही. जान्हवीचे जेवण झाल्यानंतर तीही झोपते. दुसऱ्या दिवशी सकाळी वेद जान्हवी उठायच्या आधी फ्रेश होऊन बसतो. तो आता जान्हवीवर एक कटाक्ष टाकतो. ती कूस सतत बदलत असते. जसे की तिला झोप येत नव्हती तरी जबरदस्ती झोपत होती ती. वेद मुद्दामच मोठ्या आवाजात मोबाईलवर गाणी लावून मोबाईल जान्हवीच्या जवळपास ठेवतो. शट यार, काय आहे हे? सकाळी सकाळी झोपेचं खोबरं केलं यांनी. झालंय तरी नक्की काय याला? का असा वागत आहे हा? आणि ती कपाळावर भल्या मोठ्या आठ्या पाडून तिरकस नजरेने त्याच्याकडे पाहत असते. तो तिलाच पाहत असतो. तशी ती नजर दुसरीकडे फिरवते. मनातच, याला काय झालंय? असा का पाहत आहे हा माझ्याकडे? वेद जान्हवीला आवाज देत बोलतो, ए मुली, लिसन, आज तुझे लग्न आहे, तयार हो पटकन. जान्हवी जोरात, काय?
वेद बोलतो, तू ऐकलेस तेच. जान्हवी बोलते, डोक्यावर पडलायस का तू? का तुझा दिमाग काम करत नाही? हे कोणी ठरवलं माझं लग्न? माझं लग्न माझ्या बाबांनी ठरवलं आहे सागररावांसोबत आणि मी खुश आहे. त्यांच्यासोबत लग्न करणार आहे मी. तू माझं सागररावांसोबत लग्न लावून देणार आहेस का? तसं असेल तर ठीक आहे, मी पटकन तयार होऊन येते. सतत जान्हवीच्या तोंडात सागर सागर नाव ऐकून मस्तकात कळ जाते वेदच्या. तो रागाने बोलतो, हे काय चालवलं आहे तू स्टुपिड गर्ल? सागर सागर, तू माझ्या फार्म हाऊसवर आहेस आणि किडनॅप आहेस तू. तुला स्वतःच्या मर्जीने काही करण्याची बोलण्याची परमिशन मुळीच नाहीये. तू इथे जे पण काही करशील बोलशील ते फक्त आणि फक्त या वेद सरदेशमुखच्या मर्जीने. अंडरस्टँड? मला वाटतंय you better understand. तुला फक्त माझीच ऑर्डर फॉलो करावी लागेल. मी तुला आता ऑर्डर देत आहे. तुझे लग्न आहे आता थोड्या वेळांनी, सो पटकन जाऊन फ्रेश हो. लग्नासाठी रेडी व्हायचे आहे तुला. जान्हवी बोलते, माय फूट, मी काही तुझी ऑर्डर बिर्डर फॉलो करणारच नाही. ऑर्डर फॉलो केली नाही तर लग्न करण्याचा प्रश्नच कुठे येणार आहे? ती तशीच पाय आपटत बाथरूममध्ये निघून जाते. तिच्या डोक्यात साधा प्रश्नही पडलेला नसतो कोणासोबत तिचं लग्न आहे हे विचारण्याचा. तिला रागच इतका आलेला असतो, तिची मनस्थिती ठीक नसते या क्षणाला, त्यामुळे तिला काहीच सुचत नव्हते. तिचं लग्न आहे आता थोड्या वेळांनी हे ऐकूनच ती वेडीपिसी झाली होती. चित्त थाऱ्यावर नव्हतं तिचं. ती तशीच बाथरूममध्ये जाते फ्रेश होण्यासाठी. वेद मनातच, मी पण पाहतोच कशी लग्नाला तयार होत नाहीस ती. काही वेळानंतर जान्हवी फ्रेश होऊन बाहेर येते. दुरूनच वेद तिच्यावर एक कटाक्ष टाकतो. तिने सफेद गुलाबी रंगाचा सिंपल पटियाला ड्रेस घातलेला असतो. केस धुतलेले असतात तिने. तिने ते पुसले असतील तरी त्यातून पाणी गळतच होतं. ती त्याच्या पाठमोरी उभी होती. तो तिच्या जवळ येत तिला आवाज देत बोलतो, हॅलो ए मुली. पाठीमागून एकदम जवळून आवाज आल्यामुळे ती दचकते. ती गरकन त्याच्याकडे फिरते. तो तिच्या एकदम नाकासमोर उभा होता. तशी ती दोन पावले मागे जाऊ लागते. मागे जात असताना तिचा तोल जातो आणि ती पडतच असते तसा वेद तिला पकडतो. तिची पाठ त्याच्या हातावर आणि ती त्याच्या मागच्या बाजूला झुकलेली, डोळे गच्च मिटून घेतलेले तिने.
तिला असे वाटले होते की पडली की काय म्हणून घाबरली होती ती. डोळ्यांच्या पापण्या थरथरत होत्या. ती टेन्शनमध्ये तर होतीच पण नुकतीच फ्रेश होऊन आल्यामुळे गुलाबाच्या फुलासारखी टवटवीत दिसत होती ती. बिना मेकअपचं तिचं सौंदर्य खुलून दिसत होतं. वेद तिच्याकडे पाहतच राहतो. तिच्या सौंदर्यात काही क्षण तो हरवतो. ॲक्च्युली तो तिच्याकडे त्यांच्या होणाऱ्या लग्नाविषयी बोलायला आला होता आता. नंतर काही प्रॉब्लेम नको म्हणून तो बोलणार होता तिच्याशी. पण ती अशी तोल जाऊन पडल्यामुळे त्याचं बोलायचं राहतं. ती त्याच्या कुशीत हातावर असते आणि तो तिचं गुलाबांच्या फुलासारखं टवटवीत रूप न्याहाळत असतो. तेवढ्यात अरुणचा कॉल येतो वेदला. तसे दोघेही भानावर येत बाजूला होतात. अरुण वेदला मी खाली आलोय ये लवकर सांगतो. वेद कॉल कट करतो. आता वेद जान्हवीला डायरेक्ट बोलतो, ए मुली, आपले लग्न आहे आता खाली हॉलमध्ये. काका तुला सामान आणून देतील, पटकन तयार होऊन खाली ये. जान्हवीला धक्काच बसतो. ती मोठ्यानेच, आपले लग्न? खरंच डोक्यावर पडलायस तू? तुला कुणी दिला हा अधिकार माझ्या आयुष्यातील इतका महत्त्वाचा डिसिजन घेण्याचा? मी आणि तुझ्यासोबत लग्न? कधीच शक्य नाही ते. एक वेळेस मी मरून जाईल पण तुझ्यासारख्या राक्षस हैवानासोबत कदापि लग्न करणार नाही, समजले का तुला राक्षसा? वेद गालात डेव्हिडवाली स्माईल देतो तिला. तीही भयंकर रागात त्याच्याकडेच पाहत असते. जान्हवी मनातच मी लग्न करणार नाही म्हणते आणि हा मूर्ख असा काय क्रूर हसत आहे? आणखी काय करणार आहे हा मला त्रास देण्यासाठी? वेद जान्हवीला बोलतो, तुला मरायची काही एक गरज नाही, पण तू लग्नाला तयार झाली नाहीस तर प्रियजनांचा जीव मात्र नक्की जाऊ शकतो तुझ्या. दुसऱ्यांचा जीव जाऊ शकतो म्हणजे याला काय म्हणायचे आहे? दुसऱ्या कोणाचा जीव जाऊ शकतो? जान्हवी आता रागात खूप विचित्रपणे वेदकडे पाहत होती. वेद बोलतो, एवढं टेन्शन घेऊ नकोस, रिलॅक्स. आणि तो त्याच्या मोबाईलमधील एक व्हिडिओ तिला दाखवतो. तो पाहून तिचे डोळेच मोठे होतात. वेद तिच्या गालावर टॅप करत, होशील ना मग लग्नाला तयार ह्या वेद सरदेशमुख सोबत? आणि तो हसतच तिथून अरुणला भेटायला निघून जातो. दरवाजातून बाहेर जाणाऱ्या वेदला जान्हवी स्तब्ध होऊन एखाद्या स्टॅच्यूसारखी पाहतच राहते. काय असेल त्या व्हिडिओमध्ये? त्यामुळे जान्हवी काही न बोलता शांत असते. म्हणजेच वेदसोबत जान्हवी लग्न करण्यासाठी तयार असेल का? तिच्या शांत बसण्यामध्येच तिचा लग्नासाठी होकार असेल का? काय वाटते तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा.